नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानाची शिंगोळे. अळूची पानं छानपैकी आपण भाजून घेऊयात. छानपैकी अळूची पानं भाजून घेऊयात. त्यानंतर आपण पीठ घेऊया. गव्हाचं पीठ 5 चमचे घेतलं मोठ्या चमच्यानी. त्यानंतर डाळीचं पीठ 1 चमचा घेतलं. त्यानंतर लसूण, जिरे, कोथिंबीर, मीठ घेऊन वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची ठेचा. त्यानंतर अळूची पानं घालून घेऊयात भाजून घेतलेली. त्यानंतर ओवा घालूयात. त्यानंतर आपण कोथिंबीर घालून घेऊयात. त्यानंतर याला मळून घेऊयात थोडंसं पाणी घालून. तेल छानपैकी तापलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरे घालूयात. मोहरी घातलेली आहे, त्यानंतर जिरे, त्यानंतर आपण पाणी घालूया. त्यानंतर आपण शिंगोळ्या वळून घेऊयात. छानपैकी उकळी आलेली आहे. यामध्ये शिंगोळे घालून घेऊयात. छानपैकी शिंगोळे उकडत आहेत. छानपैकी शिंगोळे तयार झालेले आहे. आवडले असेल तर नक्की लाईक करा.